आणि रोजच्या स्थानिक चोऱ्यामध्ये मी आता तुम्हाला तुमच्या 3 गाड्या, त्यापैकी एक गाडी ठीक आहे, 2 नादुरुस्त आहे, त्याच्यावर लगेच मी तुमच्या स्टाफच्या बाबतीमध्ये लक्ष घालेल, तुमच्या काही क्वार्टर्सच्या अडचणी असेल डिपार्टमेंटच्या त्याच्यामध्ये मी लक्ष घालेल. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण सगळ्या मंडळींनी पोलीस पाटील हा जो वर्ग आहे याला शासनाने चार्जेबल केलेले आहे, शासन त्यांना पैसा देतो, त्यांच्या सगळ्यांच्या हजेऱ्या घ्यायच्या, त्यांना बिलकुल घरी बसून द्यायचं नाही. मग ते घरी बसून पैसे घेणार असेल तर त्या पोलीस पाटलाचा आपल्याला फायदा काय? आपण सर्वांनी पोलीस पाटलांना बाहेर काढून त्या त्या गावातल्या प्रत्येक गावाला एक गस्त दिली पाहिजे आणि टर्निंगप्रमाणे म्हणजे हे गाव आज समजा तुमच्याकडे समजा आळे फाट्याला वडगाव आनंद समजा पहिलं आज गस्तीला गाव, दुसऱ्या दिवशी आळं, तिसऱ्या दिवशी राजुरी, चौथ्या दिवशी बेल्ला. तुम्ही असं जर प्रोटेक्शन उभं केलं, पोलीस मित्र काय बनवा, त्यांना आयडेंटिटी कार्ड द्या, काय झिरो पोलीस करा, तुम्हाला अधिकार दिलेले सर्व, जे लोक आपल्याला मदत करतील, गोपनीयता देतील, अंतर्गत रिपोर्ट देतील, अशा काही लोकांची तुम्ही नेमणूक करा वैयक्तिक लेवलला, त्यांचा आधार घ्या. मी आता पुढे ज्यावेळेला आता 15 दिवसात मी आता आउट ऑफ चाललो आहे, पुढे आल्यानंतर मी खबरदारी म्हणून सगळ्यांना CCTVसाठी प्रयत्न करेल. किंबहुना मोठ्या शहरांसाठी CCTV, आता जुन्नर शहराला मी 75 लाख रुपये दिले, किती सगळं जुन्नर शहर मी आता CCTV खाली आणलं, आता काम सुरू होणार. तसं मी सगळे पैसे टाकणार आहे, तुम्ही चिंता करू नका. फक्त आपल्याला सगळे A to Z आपल्याला गुन्हे उघड करायचे, आपल्याला क्राईम हा संपवायचाच आहे. पण मात्र आपला पर्यटन वाढला पाहिजे, आपला रोजगार वाढला पाहिजे, लोकांच्या हाताला काम, पोटाला अन्न मिळालं पाहिजे. इथला निसर्ग हा अतिशय मूलभूत आहे, इथली हवा चांगली आहे आणि इथे आपल्याला काम करत असताना आपण पोलीस पाटलांना बरोबर घ्या, लोकांना बरोबर घ्या आणि गस्त वाढवा. रात्रीची पेट्रोलिंग तुम्ही केली ना, दिवसाचं प्रमाण फार कमी आहे. फक्त जे बंद असतात ना त्यांना सुद्धा आपण इथं बोलून टाकू, तुम्ही ज्याला बंद बंगला मुंबईवाला आहे बंगला बंद ठेवायचा आहे, CCTV पाहिजे आणि अलाराम पाहिजे. म्हणजे आपण सगळं आता तिथून पुढे करू, आपण सांगितलं नोडवाईज काम करू. परंतु तुम्ही पोलीस पाटील आणि सर्व पोलीस पाटलांच्या माध्यमातून प्रत्येक गावची 10 ते 20 मुलांची तुम्ही तरुण मुलांची टीम तयार करा. आणि काय हरकत नाही ना देशासाठी. आता बघा तिथे तो बिचारा उभा आहे, उन्हाळा हिवाळा पावसाळा, कुठे देशाच्या सीमरेषेवर, आपण त्याच्या जीवावर खाली आहे. आपण आपल्या गावासाठी तालुक्यासाठी एक रात्र द्यायला काय हरकत आहे प्रत्येक गावाने, आणि देतील. तुम्ही आव्हान केली, आता मी ते केलं होतं 2014 ते 19 ना माझं प्रचंड बॉन्डिंग होतं, त्यामुळे मुजावरांनी काम केलं 3 पोलीस स्टेशनला, ओतूर, आळेफाटा, नारंगाव, माझ्याबरोबरच काम केलं. तुम्ही सुद्धा चांगले अधिकारी आहे, तुम्ही मनावर घ्या, काय अडचणी असेल तर मला सांगा आणि समन्वय ठेवा. ज्या वेळेला तुम्हाला वाटले ही गोष्ट एखादी गोष्ट विचारायची आहे, तुम्ही मला रात्री 11 ते 2 वाजेपर्यंत कधी फोन करू शकता, मी अवेलेबल आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी जर पोलीस प्रशासन आणि तुमचा सगळा दबाव राहिला तर नगरकडून जास्त लोक येतात. नगरकडून सगळ्यात जास्त लक्ष तुम्ही केंद्रित करा, तुमची जबाबदारी मोठी आहे. कारण हा सगळा जो भुलटा चोर येतो ना तो तिकडून येतोय, सगळे त्या भागातून येतोय आणि फासेपारधी मोठ्या प्रमाणामध्ये. ठीक आहे, आता एवढ्या घटना घडली नाही, मागच्या वेळेला बलात्कार करून खून केला आहे पानसऱ्यांचा, कुठे साकोरीला. ठीक आहे, तो उघड झाला तो गुन्हा, तो ठीक आहे, परंतु परिस्थिती आपण आपल्या हातामध्ये ठेवायची. तुमची भीती वाटली पाहिजे सर्वांना, कुणाला? गुन्हेगारांना. चांगल्या माणसांना तुमच्याबद्दल प्रेम, पण गुन्हेगारांना मात्र तुमच्याबद्दल भीती वाटली पाहिजे. तुमच्या काय त्रुटी असतील त्या मी समजून घेईल. तुमच्या काय वसाहतीच्या बाबतीतले काय प्रश्न असतील ते आपण तयार करू, स्टाफच्या बाबतीतले करू, पेट्रोलिंगच्या बाबतीमध्ये करू. आणि तुम्हाला काही समजा प्रोटेक्शनला काही आयुधं लागले, समजा टॉर्च लागले, अजून काय लागले तुम्हाला, समजा जे जे तुम्हाला मटेरियल लागेल, मी काय 2 मिनिटामध्ये सगळं त्यांच्याशी बोलून मी सगळं क्लिअर करेल. कारण जुन्नर तालुका आता हाय स्पॉट झालेला आहे, पर्यटनाचा तालुका झालेला आहे, छत्रपती शिवरायांचा भूमी आहे. त्यामुळे ह्या तालुक्यावर तुम्ही सर्वांनी कायदा सुव्यवस्थेचं गांभीर्य लक्षात ठेवून त्याच्यामध्ये कार्यरत व्हा.
ओके दादा, तुम्ही दिलेल्या सूचना आम्ही नक्कीच पालन करू.
दादा, आपण बऱ्यापैकी सगळ्या गावांमध्ये आपल्या लेवलला सायरन बसवून घेतलेले आहेत छोटे छोटे, परंतु आपल्या ह्याच्या निमगाव सावामध्ये एक मोठा सायरन आहे भोंगा आपला, तर तो भोंगा वाजवले कमीत कमी 4 गावातले लोक जागे होतात. औरंगपूर, निमगाव सावा, इकडे शिरोली, सुलतानपूर, त्या भोंग्याचा आवाज जास्त आहे. जर कुठं काय चोर आल्याची जर घटना घडली तर आपण त्या एका गावचा आपण लगेच पोलीस पाटलाला किंवा आपले पोलीस तिथं आज असतात त्यांच्यामार्फत तो सायरन वाजवतो. बऱ्यापैकी 4 गावातले लोक जागे होतात, लगेच फोन यायला सुरुवात होते, काय झालं काय झालं अशा पद्धतीने. तर मग आम्ही छोटे छोटे तर सायरन वाजवले ज्याची रेंज 1-2 किलोमीटरचे आहे, पण असं जर भोंगे 4-4 गावामध्ये जर बसवता आले थोडं तर ते एक हे होऊन जाईल. आणि जे आता आपण सांगितलं नगरवरून येणार समजा पंचलिंग चौक आहे, तर बऱ्यापैकी चोरांचं येणं जाणं त्याच रोडने, मग ते शिरोला जाणारे असतील, आळेफाट्याला जाणार असतील किंवा नारायणगावला येणारे असतील, तर त्या परिसरामध्ये आउटसाईडला थोडे CCTVचं जर झालं तर खूप चांगलं हे होऊन जाईल.
बघा, दुसरी गोष्ट असं आहे का तुम्ही जे काही असे म्हणजे भुलट्या पद्धतीच्या छोट्या छोट्या तक्रारी येतात ना, त्या तुम्ही समन्वयाने सोडवा, त्या काय कागदावर आणू नका, त्याचा त्रास तुम्हालाच होतो कोर्टात जायचा. बऱ्याचशा गोष्टी का तुम्ही समालोचन केलं, तुम्ही समजून सांगितलं का ते बरंचसं मिटतंय, भावा भावांमधलं, बहीण भावांमधलं, नवरा बायकोंमध्ये. पण हे मोठे जे गुन्हे होते त्या बाबतीमध्ये मात्र सशक्त पद्धतीने ताकद आपण सर्वांनी उभी केली पाहिजे. आणि मग कसं होतं, दोन भावांचे भांडणं, दोघांना बोलवायचं, दम द्यायचा, सोडून द्यायचं, दोघांना कागदावर घेतलं, पुढच्या वेळेला जर तुम्ही चुकलं तर आम्ही कागदावर घेऊ असं म्हणायचं. पण शक्यतो पेपरलेस कसं होईल, कमी करता येईल आपल्याला, म्हणजे कमी गुन्ह्याचे आपण कसे राहू.
म्हणजे समन्वयाचे गुन्हे म्हणतोय मी, जे मिटण्यासारखे आहेत ते.
शेतीचेच वाद जास्त आहेत.
शेतीचे वाद आहेत.
जास्त दिवस शेतीच्या वादातच जातो.
आणि दादा, नारायणगाव पोलीस स्टेशनला जवळजवळ 3 एकराची जागा आहे. तर जुने जे क्वार्टर आहेत ते सगळे खराब झालेले आहेत, तिथं आता कोण राहत नाही. जर तिथं जर आपण ठरवलं तर पूर्ण डिव्हिजनमधल्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी तिथं क्वार्टर होऊ शकतात, एवढी जागा अवेलेबल आहे.
काय वसाहत?
हां, वसाहतसाठी.
करू ना आपण, त्याला पैसे पण आहे आपल्याकडे.
हां, कारण तिथं जागा भरपूर आहे आणि जुने जे आहेत ते पूर्ण खराब झालेले आहेत, ते बंद आहेत, कोण वापरत नाही आहेत. परंतु तिथे जागा भरपूर आहेत. पूर्ण आपण तालुक्यातल्या सगळ्या चारही पोलीस स्टेशनसाठी कर्मचाऱ्यांसाठी तिथं करू शकतो आपण.
करूया.
ओके.